नमस्कार. माझा स्पर्धक क्रमांक आहे सोळा. आजच्या काव्यवाचन स्पर्धेसाठी मी कविवर्य निसर्ग कवी बा भ बोरकर यांची सुंदर अशी निसर्ग कविता निवडली आहे. समुद्र बिलोरी ऐना. संवेदनशील मनाचे निसर्गाचं रूप साध्या सुंदर पद्धतीनं गेयतापूर्ण शब्दात मांडणारी, मूळ गाभा निसर्गाचा, पण निसर्गा सौंदर्याबरोबरच वेगवेगळ्या अतिशय तरल अशा भावना आपल्याला या कवितेतून उलगडताना अलगदपणे जाणवतात. आणि यातच बा भ बोरकरांची ही वैशिष्ट्यपूर्ण अतिशय सुंदर अशी कविता मला निवडावीशी वाटली. कवितेला सुरुवात करते. एक थोडंसं वेगळं पण म्हणून की आपण गेयतापूर्ण वाचण्याचा प्रयत्न इथे करणार आहे. समुद्र बिलोरी ऐना. समुद्र बिलोरी ऐना, समुद्र बिलोरी ऐना, सृष्टीला पाचवा महिना, सृष्टीला पाचवा महिना, सृष्टीला पाचवा महिना. कार्तिक महिन्यातलं अतिशय सुंदर असं वर्णन. समुद्राला आरशाची उपमा दिलेली आहे. बिलोरी ऐना, समुद्र बिलोरी ऐना, सृष्टीला पाचवा महिना, वाकले माडांचे माथे, वाकले माडांचे माथे, चांदणे पाण्यात नाते, चांदणे पाण्यात नाते, आकाश दिवे लावीत आली, आकाश दिवे लावीत आली, कार्तिक नवमीची रैना, आकाश दिवे लावीत आली, कार्तिक नवमीची रैना, सृष्टीला पाचवा महिना, समुद्र बिलोरी ऐना, समुद्र बिलोरी ऐना. आता अतिशय सुंदर अशा गर्भवती, जिला पाचवा महिना नुकताच लागलाय, अशा गर्भवती स्त्रीचं वर्णन सुद्धा म्हटलं तर गर्भवती आहे, सृष्टीला गर्भारपण आल्यावर जसं ती सुंदर बहरते तशीच ही गर्भवती स्त्री. कटीस अंजिरी नेसू, कटीस अंजिरी नेसू, गालात मिश्किल हसू, कटीस अंजिरी नेसू, गालात मिश्किल हसू, मयूर पंखी, शब्दरचना बघा, मयूर पंखी मधुर डंखी, उडाली गोरटी मैना, मधुर पंखी मयूर पंखी मधुर डंकी उडाली गोरटी मैना. मैना गोरटी नसते, पण इतकं सुंदर शब्द लागून इथं आलेला आहे. सृष्टीला पाचवा महिना, समुद्र विलोरी ऐना, समुद्र विलोरी ऐना, सृष्टीला पाचवा महिना. लावण्य जातसे उतू, लावण्य जातसे उतू, वायाच जातसे ऋतू. म्हटलं तर विरहिणी सुद्धा बघा, एक पती आपल्या पत्नीच्या किंवा प्रियकर आपल्या प्रियसीच्या विरहामध्ये काय म्हणतोय? लावण्य जातसे ऋतू, वायाच जातसे ऋतू, अशाच वेळी गेलीस का तू, अशाच वेळी गेलीस का तू, करून जीवाची दैना. अशाच वेळी गेलीस का तू, करून जीवाची दैना. सृष्टीला पाचवा महिना, समुद्र विलोरी ऐना, समुद्र विलोरी ऐना, सृष्टीला पाचवा महिना, सृष्टीला पाचवा महिना. धन्यवाद.